सांगली जिल्ह्याच्या खानापूर तालुक्यातील कार्वे गावात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. इथे एका पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आरोपी टोळक्याने गुरुवारी मध्यरात्री विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर पहिलवानाला गाठून त्याची हत्या केली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. राहुल जाधव असं हत्या झालेल्या पस्तीस वर्षीय पैलवानाचं नाव आहे. तो खानापूर तालुक्यातील कार्वे गावात राहतो. गुरुवारी मध्यरात्री जुन्या भांडणाच्या रागातून त्याची हत्या केल्याचं समोर आलं आहे. गुरुवारी रात्री बाराच्या सुमारास राहुल जाधव हे कार्वे येथील स्मशानभूमीजवळ असलेल्या विटा तासगाव रस्त्यावरील पुलावर होते. यावेळी अचानक या ठिकाणी हल्लेखोर टोळकं आलं. त्यांनी गुप्ती आणि तलवारीच्या साहाय्याने राहुलवर सपासप वार केले. एवढेच नव्हे तर त्यांनी हॉकी स्टिकने मारहाण करत पैलवान राहुल जाधव याची निर्घृण हत्या केली. माणिक संभाजी परीट, गजानन गोपीनाथ शिंदे, अमृत शहाजी माळी, नयन रंगलाल धाबी, प्रफुल्ल कांबळे, रोहन रघुनाथ जाधव आणि नितीन पांडुरंग जाधव यांनी हा हल्ला केल्याचा आरोप राहुल जाधव यांच्या भावाने केला आहे. यातील माणिक परीट, गजानन शिंदे आणि नयन धाबी या तीन संशयितांना ताब्यात घेतल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. या प्रकरणी पोलिसांनी सर्व संशयितांवर गुन्हा दाखल केला असून फरार आरोपींचा शोध घेतला जात आहे.